नगर तालुका बाजार समितीच्या आवारात सन 2017 साली बांधलेले अनधिकृत गाळे पाडण्याचे आदेश छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने 30 जून 2023ला दिले. तसेच सर्वोच्च न्यायालयानेही 21 ऑगस्ट 2023 रोजी हे आदेश कायम ठेवले. या संदर्भात महापालिकेने 3 महिन्यांच्या आत कारवाई करून अहवाल सादर करण्याचा आदेश न्यायालयाने दिला होता. त्याच्या अनुपालन अहवालाबाबत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात गुरुवारी 29 फेब्रुवारीला दुपारच्या सत्रात सुनावणी होणार आहे. 2017 साली बाजार समितीच्या आवारात बांधलेल्या त्या अनधिकृत 45 गाळ्यांचे बांधकाम पाडण्याचे आदेश महापालिकेच्या उपायुक्तांनी दिल्यानंतर बाजार समितीने राज्य शासनाकडे अपील करून स्थगिती आदेश मिळवले होते. ते अपील शासनाने फेटाळल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात हे अपील दाखल करण्यात आले. त्याची 30 जून 2023 रोजी अंतिम सुनावणी होऊन ते गाळे पाडण्याचे आदेश निकालात देण्यात आले. याबाबत बाजार समितीने आणि व्यापाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते. ते फेटाळत सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचे आदेश कायम ठेवले आणि या आदेशाचा अनुपालन अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयाने महापालिका आणि बाजार समितीला दिले आहेत. त्यावर छत्रपती संभाजीनगर खंडपीठात सुनावणी होणार आहे. दरम्यान तक्रारदार शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी महापालिका आणि बाजार समितीकडून न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होत असल्याचा तक्रार अर्ज खंडपीठात सादर केला असून त्यावरही निर्णय होण्याची शक्यता आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.